नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की व्ही नेक म्हणजे व्ही शेप म्हणजे व्ही गळा आपण कशा पद्धतीनं कटिंग करायचा. तर व्ही गळासुद्धा खूप जणांना फार आवडतो आणि ब्लाऊजमध्ये आता सध्या खूप ट्रेंडमध्ये व्ही गळा चालू आहे. व्ही गळा तयार करून त्याला छान अशी सुंदर डिझाईन तयार करतात आणि त्याला हवं तसा लुक देतात. तर आज आपण तीन प्रकारचे व्ही गळे बघणार आहोत. तर चला मैत्रिणींनो, करूया आपण सुरुवात. तर बघू शकता, हे मी पांढरे कलरचे छोटे छोटे तुकडे घेतलेले आहेत ब्लाऊज पीसचे आणि त्याच्यावरती मी तुम्हाला व्ही गळ्याचा शेप दाखवणार आहे. तर आपण आता पहिल्या प्रकारचा गळा प्रकार बघूयात, व्ही नेक. तर आता आपण रुंदी घेणार आहोत 3 इंच, उंची घ्यायची आहे आपल्याला 9.5 इंच. तर अगोदर आपण पूर्ण चौकोन आखून घेऊयात. तर आता हा जो चौकोन आपण आखून घेतलेला आहे ना, त्याच्यामध्ये पूर्ण इथून म्हणजे जरा पाव इंच बाहेर घेऊन आपल्याला पूर्ण व्ही नेकचा शेप द्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, म्हणजे इथून पाव इंच बाहेर घेऊन आपल्याला असा शेप द्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने शेप दिलेला आहे. म्हणजे ज्यांना अगदी चिंचोळे गळे आवडतात, जास्त रुंदीला आवडत नाही, त्यांच्यासाठी तुम्ही अशा प्रकारचा व्ही नेक कट करू शकता. तर बघू शकता कसा आपला व्ही नेक तयार झालेला आहे. हा रुंदीला कमी येतो, पण ज्यांना रुंदीला कमी हवा आहे ना, तर त्यांनी अशा टाईपमध्ये व्ही नेक कट करू शकता आणि खाली छानसा असा बो किंवा एखादा पॅच पण तुम्ही लावू शकता. आता आपण दुसऱ्या प्रकारचा गळा बघूया. तर गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला 2.5 इंच, गळा उंची घ्यायची आहे आपल्याला 8.5 इंच.
तर आता आपण दुसऱ्या प्रकारचा गळा बघणार आहोत. तो ह्या कॉर्नरपासून म्हणजे आपल्याला घ्यायचा आहे 2 इंचावरती, म्हणजे ह्या कॉर्नरपासून 2 इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे इथून घेतलेली आहे मी गळा रुंदी 2.5 इंच, खालच्या साईडला पण 2.5 इंच घेतलेली आहे. चौकोन मी आखून घेतलेला आहे आणि आपल्याला व्ही नेकच करायचा आहे, पण तो दुसरा प्रकार आहे आणि थोडीशी ह्याला रुंदी जास्त येते. तर कसं ते आता बघूयात आपण. तर आपल्याला इथून असा शेप द्यायचा आहे खालीपर्यंत, असं थोडासा खाली घ्यायचं म्हणजे त्याला प्रॉपर असं छान असं टोक येतं. तर बघू शकता मी काय केलेलं आहे, इथून मी 2.5 इंचावरती घेतलेला आहे, सॉरी 2 इंचावरती घेतलेला आहे आणि इथून मी असा शेप देत देत खाली आणलेला आहे. म्हणजे ज्याला थोडासा ब्रॉडनेस हवा आहे ना तर त्यांनी अशा टाईपमध्ये गळा कट करू शकता. तर आता आपण ह्याचं कटिंग करून घेऊयात. तर तो कटिंग केल्यावर कसा दिसतो हे आता आपण बघूयात. तर हे बघू शकता, हा थोडासा ह्याला ब्रॉडपणा येतो. म्हणजे आपल्याला जर नॉर्मल ब्रॉडपणा हवा असेल व्ही नेकला तर तुम्ही अशा टाईपमध्ये गळा कट करू शकता. आता तिसऱ्या प्रकार बघूयात आपण. त्याला पण गळा रुंदी आपल्याला घ्यायची आहे 2.5 इंच, उंची घ्यायची आहे आपल्याला 9 इंच. तर इथून घ्यायचं आहे आपल्याला 1.5 इंचावरती, म्हणजे आपण अगोदरचा गळा घेतला होता 2 इंचावरती, हा घ्यायचा आहे आपल्याला 1.5 इंचावरती. तर तो पण काय करायचा आहे आपल्याला इथून असं सरळ येऊन थोडासा असा नकळत त्याला शेप देऊन असं घ्यायचं. तर बघू शकता म्हणजे काय केलेलं आहे मी इथून असं सरळ येऊन थोडासा शेप देऊन त्याला व्ही असा शेप दिलेला आहे खालच्या साईडला. म्हणजे ज्यांना रुंदी थोडी जास्त हवी आहे तर त्यांनी इथून 1.5 इंचावर घेऊन असा शेप देऊ शकता.
तर बघू शकता हा थोडासा ब्रॉड येतो नकळत, म्हणजे ज्यांना व्ही मध्येच पाहिजे पण ब्रॉड पाहिजे त्यांनी अशा टाईपमध्ये कटिंग करू शकता. ज्यांना थोडंसं नॉर्मल ब्रॉड हवा आहे तर त्यांनी ही टाईप कट करू शकता. आणि ज्यांना फारच रुंदी कमी हवी आहेत, म्हणजे जे अगदी बारीक आहेत आणि त्यांची पाठीची रुंदी कमी आहे तर त्यांनी असा चिंचोळा म्हणजे कमी रुंदीचा व्ही नेक कट करू शकता. म्हणजे वेगवेगळे तीन टाईपमध्ये मी हे गळे दाखवलेले आहे. ह्यातला तुम्हाला कुठला गळा छान वाटला किंवा तुम्ही तुमच्या ब्लाऊजमध्ये कुठला गळा करू इच्छिता ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मैत्रिणींनो, हे तीन गळे तुम्हाला कसे वाटले? अगदी सोप्यातल्या सोप्या पद्धतीनं मी कटिंग दाखवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला की नाही नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.